हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन आणि छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मी बाही डिझाईन दाखवणार आहे. ही माझ्या मुलीसाठी मी ब्लाऊज पीसपासून ही कुर्ती तयार केलेली आहे. माझी एक साडी होती, त्यातलं ब्लाऊज पीस मला शिवायचा नव्हता, तर त्याच ब्लाऊज पीसपासून तिच्यासाठी मी हा कुर्ता तयार केलेला आहे. तर म्हणलं बाहीची डिझाईन तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथे बघा मी 9.5 इंच रुंदीची एवढी इथं बाही इंच कटिंग केलेली आहे. 5 इंच याची उंची आहे आणि 9.5 रुंदीला कटिंग केलेली आहे. तर इथे बघा सगळ्यात अगोदर इथं आपल्याला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा हे जे फोल्ड केलेलं आहे याच्यात आपण इलास्टिक टाकणार आहोत. अगदी 1 मिनिटात आपली ही बाही डिझाईन बनवून तयार होते. तुम्ही तुमच्या लहान मुलीसाठी किंवा आपल्याला ब्लाऊजला सुद्धा तुम्ही ही डिझाईन नक्कीच ट्राय करू शकता. तर इथे बघा मी छोटीशी इलास्टिक घेतलेली आहे, तिच्या दंडघेरानुसार मी इथे इलास्टिक घेतलेली आहे. तर ही इलास्टिक घेतलेली आहे 7.5 इंचाची. त्याच्यानंतर एक पिन घ्यायची आपल्याला, पिनमध्ये ही इलास्टिक टाकायची आणि जी आपण शिलाई मारलेली होती ना त्याच्यात ह्या पिनने इलास्टिक पूर्ण टाकून घ्यायची. पण इलास्टिक टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, थोडीशी इलास्टिक आतमध्ये टाकल्याच्या नंतर जेव्हा आपली इलास्टिक अशी किनारीला येते त्यावेळेस तिथं आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली इलास्टिक पूर्ण आतमध्ये पाठीमागून जाऊ नये म्हणून. तर इथे बघा एक शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर आता ही इलास्टिक आहे ती पूर्ण आपल्या दुसऱ्या साईडने अशी बाजूला काढून घ्यायची व्यवस्थित. तर इथे बघा दुसऱ्या बाजूला काढून घेतल्याच्या नंतर इलास्टिक एका हाताने पकडून ठेवायची, नाही तर पटकन आतमध्ये जाईल. त्याच्यासाठी व्यवस्थित हाताने पकडायचं आणि त्याच्यावर पण एक शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर अशी खेचून घ्यायचं, म्हणजे ज्या चुन्या पडणार आहेत त्या सगळीकडे आपल्या एकसारख्या प्रमाणात पडतात. तर इथे बघा परफेक्ट अशी इलास्टिक लावून झालेली आहे खालच्या साईडला. आता ही जी आपण बाही बनवलेली आहे ती आपण कुर्तीला अटॅच करून घेऊया. आणि फक्त 1 मीटरच कपडा होता ब्लाऊज पीसमधला काढले, सॉरी साडीतला माझा जो ब्लाऊज पीस काढलेला होता ना त्याचा, आणि त्याच्यापासूनच किती सुंदर कुर्ती तयार झालेली आहे. तुम्हाला ही अशी कुर्ती डिझाईन करायची असेल तर नक्कीच करू शकता, कारण बऱ्याच वेळा आपल्याला साडीतला ब्लाऊज शिवायचा नसतो. अशा वेळेस असा म्हणजे जास्त हा कसा कॉटनचा आहे त्याच्यानुसार आपण इथं कुर्ती शिवू शकतो. एकदम पातळ कपड्याचा नाही, पण बऱ्याच साड्यांचा असं कॉटनच्या याच्या साड्यात खूप छान असे ब्लाऊज पीस येतात, मग ते वेस्ट जातात. मग अशा वेळेस तुम्ही पण अशी कुर्ती नक्कीच ट्राय करू शकता. तर इथे बघा आता बाही जोडायला मी सुरुवात केलेली आहे. आणि आता बाही जोडताना आपण सुरुवातीपासून थोडंसं सरळ शिलाई मारायची आणि त्याच्यानंतर जिथं आपण शोल्डरच्या तिथे येतो तिथे बरोबर आपल्याला थोड्याशा चुन्या घ्यायच्या आहेत वरच्या साईडला पण, जसं आपण पफ स्लीव्ज बनवतो सेम त्याच पद्धतीने किंवा अजून दुसऱ्या एका पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. बरोबर मध्य काढून घ्यायचा बाहीचा आणि तिथे एक पिन लावून ठेवायची आणि नंतर मग दोन्ही साईडला आपल्या इक्वली अशा परफेक्ट चुन्या येतात. तर बाकीच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बाही कशी जोडायची याच्याशी रिलेटेड मी तुम्हाला खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, एकदम परफेक्ट अशी बाही कशी जोडायची, तर त्यानुसार पण तुम्ही इथं जोडून घेऊ शकता. तर कशी वाटली ही बाही डिझाईन मला कमेंट करून नक्की सांगा. ड्रेस आवडला का नाही तेही कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर इथे बघा ही तीच साडी मी घातलेली आहे, या साडीतला ब्लाऊज पीस पासून मी ती कुर्ती डिझाईन केलेली आहे.